23 जुलैला भव्य दिवस एक ओपनच मैदान पार पडते. ठिकाण असणार जोगवडी, मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या मैदानात एक नंबर बक्षीस आहे 1,01,001 रुपये. या मैदान मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव एकादशी मेहंदी केसरी बकासूर सज्ज झाला आहे. मित्रांनो, बकासूर येणार म्हणल्यावर बकासूर पायरा कोण असेल? तर बकासूरसोबत आपल्याला घरणीकेच राजा पाहताना दिसणार आहे अशी अपडेट आहे. आणि मित्रांनो, या मैदानात बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसला का? तर मित्रांनो, तेजा देखील या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तेजा येणार मग तेजाचा पायरा कोण असेल? तर यावरती व्हिडिओ लवकर घेऊन येत आहे. तर तेजाचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, या 23 तारखेच्या मैदानासाठी भारत सुंदरला मनापासून खूप खूप शुभेच्छा, मथुर लाडूला मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि बाकासोबत कोण पळेल? तर घनकीचा राजा पळेल असं सांगण्यात येते. तुमचं मत काय आहे? बकासूर फिक्स पायरा कोण असेल किंवा कोण असायला हवा, कमेंट करून नक्की सांगा. चालून भेटाय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.